हॅलो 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 म्हण. हॅलो, कशा आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही? नाही, असं म्हण. डुगू कसा दिसतोय असं म्हण. रुचू रुचू म्हण. रुचू मावशी. हा, केस नाही पकडू बिटू, केस नाही पकडू. असं म्हण. रुचू रुचू मावशी, मावशी, मी कसं दिसत आहे? आज आज मी फ्रॉक घातली आणि हेअरबँड लावला. तर रुचू मावशी, मी छपा छपा पापा आई
बाबा आई
काका
काका
काकू काकू
आजी आजी
काकू आजी गावाला आहे. आप्पा पण गावाला आहे, मामा पण गावाला आहे. आणि बाबा कुठे आहे?
बाबा
ऑफिसला गेले आहे. हा, आणि हा डुगू म्हण बरं, तुझं नाव काय आहे? आता आईची पप्पी घे. अरे बापरे, किती गोड आहे डुगू. नाही, असं म्हण डुगू. तसंच ना फ्रेंड्स, मी डुगूला ना फ्रॉक घालून दिली. मला खूप इच्छा झाली डुगूला फ्रॉक घालून द्यायची, सो घालून दिली. आणि डुगू बघा किती छान दिसतोय तो, है ना डुगू? एकदम ना मुलीसारखं दिसतोय. आणि त्याला ना आधीपासूनच कोणी पण जेव्हा कोणी बघेल ना त्याला स्टार्टिंगला, तर त्यांना कोणी पण म्हणतो की ही मुलगी दिस आहे का असंच म्हणतो. त्याला मुलगा ना कोणी समजतच नाही. हा म्हण, मामा मामा डुगू माझ्यासाठी भरपूर खाऊ आण. बाय करून दे, बाय कर आधी, बाय कर. तसं नाही, तसं नाही डुगू. डुगू तुझ्या सायकलवरती बसून दाखव. डुगू त्याच्या सायकलवरती बसत होतोय, दाखवते तुम्हाला. चालव, चल ये, पायडल मारत मारत ये इकडे ये.
पायडल मार डुगू. ये, हा ये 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 इकडे ये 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 लवकर लवकर. ते आप्पाला दाखव, ते पाय आप्पा तिथे आहेत. हा ये लवकर ये लवकर ये. काय पाहत आहे रे? सायकल व्यवस्थितच आहे ना? भाई साहब तेरा चेक करके हुई हुआ ही नहीं क्या? हाँ. असं कर डुगू. उतरते का सायकलवरून? सायकलवरून उतरते? सायकलवरून उतरते? हो हो, नाही उतरत? उतरते उतरते उतरते.
1 hour later.
So hello hi everyone, तर आम्ही आता जात आहे भागवत बघायला. आमच्याकडे ना भागवत बसलेला आहे, तर आम्ही आता तिकडेच हा भागवत बघायला जात आहे. प्रगतीसुद्धा आहे, तर म्हटले चला तिला आमच्याकडलं भागवत दाखवते. आणि डुगूसुद्धा रेडी झाला आणि प्रगतीसुद्धा. प्रगती व्हिडिओमध्ये यायसाठी अनकम्फर्टेबल आहे, पण तिला मी घेणार आहेच व्हिडिओमध्ये. सो चला हा Video कंटिन्यू बघत राहा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला सुद्धा विसरू नका.
तर ना आम्ही निघालो होतो भागवतामध्ये जायला आणि बऱ्यापैकी प्रगतीला या टाईमला राहायला मिळालेलं आहे, नाहीतर ती कधीही येते ना तर लगेच निघून जाते. आणि फक्त ती कधी थांबलेली होती, डुगूच्या बड्डेच्या दिवशीच ती एकच रात्र थांबलेली होती. यावेळेस तिच्या तब्येतीच्या कारणामुळे बऱ्यापैकी ती थांबली आणि मलाही खूप छान वाटलं आणि मस्त असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. त्यानंतर आम्ही गेलो होतो काकाच्या घराकडे आणि नंतर ना मग माझ्या मोठ्या सासूबाईच्या घरीसुद्धा गेलो आणि आमची मस्ती बघा दोघींची.
तरी छान दिसून राहिली ना.
तर ना प्रगती माझ्या काकू सासूबाईकडे आणि मोठ्या सासूबाईकडे ना फर्स्ट टाईम आली होती आणि मी मुद्दामूनच घेऊन आलेली होती. म्हटलं चल तुला ते त्यांचं घर वगैरे दाखवते. आणि त्यानंतर काकूसोबत आली मी इकडे भागवत
माझा आवाज तुम्हाला स्पष्ट येत
जा साईडच्या
ऐकायला.
आहे?
वरी जा.
माझं बोलणं समजत आहे ना तुम्हाला? बरं का? लगेच फळ आहे. काक होई पीक बकवू मराला, तुळशीदासजी महाराज सांगतात. कावळानं.
आणि ना थोडा वेळ भागवत ऐकतच नाही तर ना 5-10 मिनिटामध्येच पावसाला सुरुवात झाली होती. सो आम्ही सगळेजण इथे मंदिरामध्ये आलेलो होतो आणि साईबाबाच्या मंदिरामधलं डेकोरेशन बघा किती छान केलेलं आहे.
और बीच में ही बारिश हो गई और आज मौसम पूरा चेंज हो गया.
तर इथे ना आम्ही 15-20 मिनटं थांबलोत, पण पाऊस ना काही थांबायचं नावच घेत नव्हता. आणि परत आमच्याकडे छत्री वगैरे नव्हतीच आणि असं काही विचारच नव्हता केला की पाऊस येणार म्हणून, असं जमलंच नव्हतं पावसासारखा मोसम. सो नंतर आम्ही आलो तर घरी.
दे दे.
तो ऐकतच नाही बिलकुलच.
अरे चाबी उलटी पकडली पाहिजे.
अरे तू चाबी उलटी पकडली ना रे.
सरळ कर चाबी, सरळ कर.
हा, दे मी काढून दे. तुझा हात पकडू का? हा, तुझा हात पकडतो बघ. मी त्याला पकडतो, तुझा हात.
तू आहे ना प्रगती, मला खूप करमत आहे. मग जाशील ना तू तर मला करमणारच नाही, आहे की नाही?
हा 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 हा.
असंच असते ना, आपल्या घरी पाहुणे येते बरे पर जाते बरे नाही आहेत.
पकड.
मला खूप आवडतात पाहुणे वगैरे आले तर मस्त मज्जा येते. <laughs> चलो.
हा हा हा. हे.
तर ना मंडळी, इथे डुगूलाच लॉक ओपन करायचं होतं, सो तो लॉक ओपन करत होता. आणि त्यानंतर ना मग डुगूनी मस्त अशी फ्रॉक घातलेली होती मगाशी, तर तो कसं दिसत होता कमेंट करून नक्की सांगा, ओके. तर असा होता मंडळी माझा छोटासा Video. कसा वाटला तुम्हाला? I hope आवडला असेल. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा.